बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मला यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर मी भरपूर ठिकाणी असं कॉमेंट वाचलेत की भीमा कोरेगावची ही लढाई झालीच नाही. काय म्हणतात की 500 लोकांनी 28,000 लोकांना कसं मारलं असेल, त्यांच्याकडे तर तेवढी कुशलता पण नव्हती आणि जे 28,000 होते पेशवे, जे पूर्ण कुशल होते, जे पहिल्यापासून लढाई करत होते, त्यांना त्यांनी कसं काय हरवलं म्हणून. अरे येडे जाव्यानो, असे कुठून काही वाचता तुम्ही, थोडं डोकं लावा जा की 500 लोक 28,000 लोकांना कसं मारतील. तर त्या मारण्यासाठी काय त्याला काय लय कुठले काय टेक्निक वापरायची गरज नाही. इंग्रजांकडून हे लढले होते आणि इंग्रजांकडे तशी हत्यारं होती की जी एक माणूस 5-5 किंवा 10 किंवा 56 लोकांना मारू शकतो, अशी त्यांच्याकडे हत्यारं होती, म्हणून त्यांनी मारले त्यांना. आता ही जी अशी कमेंट करतात ह्यांना माहीत असतं की बाबा ह्या 500 लोकांनी 28,000 लोकांना मारले, पण हे ह्यांना पचत नाही, कसं मान्य करायचं? कारण यातला एवढ्या लोकांनी आपल्या पेशव्यांनी एवढ्या मुघलांना नाकीनऊ आणलं होतं, तर ह्या 500 लोकांनी कसं काही केलं? अरे ह्या 500 लोकांच्या मनात जो राग होता इतक्या वर्षाचा, 5000 वर्षापूर्वीचा जो राग होता ना, तो सगळा राग त्यांनी ह्या दिवशी काढला, एकाच दिवशी. त्यामुळे कसं ही लढाई जी होती ना, ही स्वाभिमानाची लढाई होती. ह्यात काय घेणं देणं नव्हतं की पेशव्याला हरवायचं आहे किंवा हे आम्हाला राज्य पाहिजे. हे फक्त लढाई होती की आम्हाला माणसाप्रमाणे जगता आलं पाहिजे म्हणून ही लढाई होती, म्हणून त्यांनी हे इंग्रजांकडून लढले. आणि ही जेव्हा लढाई झाली तेव्हा असं नाही की एका रात्री त्यांनी तयार केलं ह्यांना आणि लढाईला पाठवलं, त्यांना ट्रेनिंग दिली होती. ट्रेनिंगमधून त्यांनी एवढे सगळे कुशल झाले होते. महत्त्वाचं हे नाही की ही लढाई झाली, महत्त्वाचं हे आहे की आजकाल जर तुम्ही बघितलं असेल ना, तर आंबेडकरवादी लोकांना जास्त टार्गेट केलं जातं आहे. आतापर्यंत मुस्लिम लोकांना टार्गेट केलं जात होतं, पण आता राजकीय नेते आणि सामान्य जनता ह्यांना पण कळालं की आता मुस्लिमांबद्दल आपण जास्त द्वेष निर्माण केला तर काय आता फायदा नाही, कारण लोकांना कळायला लागले आता हे राजकारणासाठी चालू आहे म्हणून. मग आता कुणाला धरायचं? आता सगळ्यात मोठा समाज दुसरा कुठला आहे? आंबेडकरवादी. पण बावळटानो, हा समाज फक्त मोठाच नाही तर एक पण आहे. त्यामुळं ह्या समाजाला अजून एकत्र आणण्याचं तुम्ही हे कामं करायला लागलाय. मग आता जे काय काय वेगवेगळ्या पार्ट्यात जातात, तर हे पार्ट्यात जरी गेले तर जेव्हा विषय बाबासाहेबांचा असतो ना, तेव्हा हे सगळे एक होतात. त्यामुळं आंबेडकरवादी समाजाला तुम्ही हलक्यात घेऊ नका, नाहीतर भिमा कोरेगाव व्हायला काय थोडा उशीर लागणार नाही. आता तुम्हीच बघा, जी परभणीमध्ये घटना घडली त्या माणसाला काय केलं, माथेफिरूला सोललाय. हे लांब कशाला जाता तुम्ही? कालचा मॅटर बघा, जो पंजाबमधल्या अमृतसर ठिकाणी घडला होता की बाबासाहेबाच्या पुतळ्याची विटंबना केली होती. काय केलं त्याला? तिथल्या सरदाराने तर त्याला चोपलंच, पण जेव्हा त्याला न्यायालयात नेलं ना, तिथल्या वकिलांनी त्याला चोपलं. बघा मग. त्यामुळे जे असे माथेफिरू आहेत ना, जे तयार व्हायला लागलेत आता किंवा त्यांना तयार केलं जाते, त्या लोकांनी थोडं सावध राहा, कारण तुमचा पण नंबर येऊ शकतो. आता का ना आपण मेन मुद्द्याकडे येऊ की बाबासाहेब आंबेडकरांना ही सगळी लोकं एवढा द्वेष का देतात? तर पहिलं कारण मेन की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती. ज्या मनुस्मृतीवर जवळजवळ 5000 वर्षांपासून हे आपला पूर्ण भारत देश चालत होता, त्या मनुस्मृतीला बाबासाहेबांनी जाळलं.
मग आता साहजिक आहे, त्या लोकांच्या बुडाला आग लागणारच. पण तुम्हाला माहिती आहे मनुस्मृती जर कुणाला माहीत नसेल, तुम्ही काय करा माहिती आहे का, जरा थोडं मनुस्मृतीबद्दल वाचा, तुम्हाला कळेल मनुस्मृती बाबासाहेबांनी का जाळली. जर त्यांना जाळायचं असलं असतं तर त्यांनी रामायण जाळलं असतं, महाभारत जाळलं असतं, भगवद्गीता जाळली असती. पण त्यांनी ती जाळली का? नाही, त्यांनी मनुस्मृती जाळली. कारण त्याच्यामध्ये तसलं काय असेल म्हणून तर जाळले ना, नाहीतर उगाच कुठल्या पण पुस्तकं जाळायला ते काय एवढं वेळ नव्हते. मनुस्मृती जाळण्यामागचा हेतू काय होता माहिती आहे का? त्याच्यामध्ये हायरार्की होती, म्हणजे भेद होता, भेदभाव होता. आणि प्लस स्त्रियांना तर, स्त्रियांचं तर काय बोलूच नका, स्त्रियांना तर काय तिथं त्यांना मानच नव्हता. ज्या स्त्रियांना हे देवी म्हणतात त्या देवींना मंदिरात येऊ देत नाहीत. मग हे तुम्ही कुठल्या देवीचं बोलता? आणि ती देवी कुठली की 9 दिवस तुम्ही त्या देवीला मानता आणि 5 दिवस जेव्हा तिला त्रास होतो त्या 5 दिवसात ती देवी नसते. फालतू गेलं नाही आतापर्यंत. म्हणजे जेव्हापासून हे विदेशी ब्राह्मण आले, आर्य विदेशी आहेत बरं का, हे ब्राह्मण आपल्या भारतातले नाहीत, हे विदेशी लोक आहेत. जेव्हा हे आले तेव्हाच ह्यांनी हे देव वगैरे काढलं, मंदिरं काढली. ह्याच्या अगोदर कुठलं काय देव वगैरे काय नव्हते. ह्याच्या अगोदर माहिती आहे तुम्हाला देव कोण होते? हे आपले नदीला देव म्हणायचे किंवा झाडांना देव म्हणायचे. हे मानवामध्ये देव कोणी काढले माहिती आहे का? ह्या विदेशी ब्राह्मणांनी काढलेत. हे ब्रह्मा, विष्णू, महेश, शंकर हे सगळे कोण होते माहिती आहे का? हे लोक विद्वान होते, थोडे हुशार होते. मग ह्याने काय केलं, ह्या लोकांना चांगल्या गोष्टी सांगितल्या. पण आता ह्या चांगल्या गोष्टी सांगितल्यावर मग ह्या लोकांनी काय केलं, ह्यांना देव केलं. आता जसं पिढी पुढे जायची ना, मग तेव्हा ते काय करायचे, हे सांगायचे की ह्या माणसाने असं सांगितलं होतं, म्हणजे चांगली गोष्ट सांगितली ना, मग ते काय केलं त्या लोकांनी त्यांना देवाचं रूप दिलं की बाबा ह्यांनी असं सांगितलं म्हणजे असं वागा तसं वागा. ह्या गोष्टीमुळे ते देव झाले. पण ह्या गोष्टीचा परिणाम काय झाला की जेव्हा पुढच्या पिढीकडे ह्या गोष्टी चालल्या ना, मग हे देव आहे म्हणजे म्हणायला लागले ना, हे देव देव चांगले माणसं, हे यांच्या मनात गेलं. पण आता फक्त चांगल्या गोष्टी सांगून तर काय हे देव देव म्हणून काय काय लोक ऐकणार नाहीत. मग काय केलं, गोष्टी तयार केल्या ह्याने की ह्या असे ह्याने इकडे गेले, ते तसं केलं, हे चमत्कार झाले, ते चमत्कार झाले. तुम्हाला तर माहिती आहे, चमत्कार अशी काय गोष्ट नाही, चमत्कार कधी होत नसतात. आता काय होत ना, आता तुम्ही एक लॉजिक लावा की हे ब्रह्मा विष्णू महेश फक्त आपल्या भारतातच काय आहेत, बाकीच्या देशात काय नाहीत? अमेरिकेत किंवा साऊथ आफ्रिका किंवा जे बाकीचे कॉन्टिनेंट्स आहेत त्याच्यामध्ये का नाही? ही गेम आहे इथं. आता हे रामायण आणि महाभारत हे पण काही काल्पनिक नाही, हे त्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या तेव्हाच्या काळात राजांच्या लढाया वगैरे व्हायच्या, माहिती आहे ना, आपण पहिल्यापासून इतिहासात वाचलो, राजा राजांच्या लढाया होत होत्या, ह्या पण त्या लढाईच होत्या. पण त्याच्यामध्ये कसं त्यांच्या कर्माचं आणि गुणांचं कौतुक केलं ना, त्याच्यामुळे ह्या लढाया अमर राहिल्या. पण ह्याचा फायदा ह्या विदेशी ब्राह्मणांनी घेतला आणि ह्यातूनच त्यांनी देवाच्या अजून उत्पत्ती तयार केला. म्हणजे अगोदर जे होते ते त्यांनी मग अवतार केले, हा विष्णूचा अवतार, हे त्याचा अवतार, त्याचा अवतार करत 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 त्यांनी यांचं मग आता आपला धंदा कसा चालवायचा म्हणून आता हे असे अवतार त्यांनी काढत गेले. लॉजिक तुम्हाला कळतंय ना? ह्या गोष्टीचा अति व्हायला लागला. मग तेव्हा काय झालं, ज्या राजांबद्दल अशा गोष्टी उठायला लागल्या ना, मग तेव्हा काय झालं, एक राजा गौतम बुद्ध ह्यांनीच ह्या पूर्ण प्रक्रियेला ना फुलस्टॉप दिला. गौतम बुद्ध हुशार निघले, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला. जेव्हा ते बाहेर पडले त्यांनी त्यांना कळालं दुःख वगैरे काय लोकांचं कसं आहे ते सगळं कळलं. मग तेव्हा त्यांना कळलं की देव ही फक्त ह्या ब्राह्मणांनी, विदेशी ब्राह्मणांनी का नाही केलेली गेम आहे, ही लोकांना वेड्यात काढण्याचं षडयंत्र होतं म्हणून. म्हणून त्यांनी सांगितलं की देव वगैरे काय नाही. पण ह्या विदेशी ब्राह्मणांनी काय केलं माहिती आहे का, ह्यांनाच विष्णूचा अवतार आहे म्हणून कालवा केला.
आता हे बुद्धांना विष्णूचा अवतार करण्यामागं काय कारण होतं माहिती आहे का? कारण भरपूर लोक तेव्हा ह्या बुद्धांचे जे विचार होते ना, ते लोक मानायला लागले होते, त्यामुळे त्यांनी ही गेम केली. आणि आता तर काय त्या नरेंद्र मोदीलाच आता विष्णूचा अवतार केला आहे. तुम्ही व्हिडिओ वगैरे तसले बघत असाल, तुम्हाला येत असतील व्हिडिओ व्हॉट्सअपवाले. आता आपण काय करू, आता ॲडव्हान्स युगामध्ये येऊ आपल्या, जे सध्या आता चालू आहे. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही फक्त इंस्टाग्राम ओपन करा, यूट्यूब करू नका. यूट्यूबवर काय नसतं, यूट्यूबवर फेक अकाउंट कोण काढू शकत नाही, कारण यूट्यूबला कसं जीमेल अकाउंट लिंक लागते ना, यूट्यूबवर तुम्ही जास्त हेट नाही बघू शकत. पण इंस्टाग्रामवर कसं असतंय, कुणी ओपन करू शकतं अकाउंट, त्यामुळे फेक अकाउंट इंस्टाग्रामला भरपूर असतात. मग तुम्ही आता कधी पण कुठल्या जातीवरचं जे रील्स असते ना, तुम्ही ती ओपन करा, त्याच्यावर खाली कमेंट बघायच्या कुठल्या असते त्या, म्हणजे कुठल्या जातीचं असो, फक्त आम्ही काय म्हणत नाही की फक्त आता एका विशिष्ट समाजाला शिव्या मिळते त्या. तुम्ही प्रत्येक समाजामध्ये गेलं ना, तुम्हाला त्याच्या उलट ज्याच्या त्यांचा जो रायवल समाज असतो ना, त्याच्या ती तुम्हाला शिव्या भेटतातच. आता ती कुठला समाज आहे ते मी सांगत नाही ना, दोघं त्यांचं अजून वाढेल माझ्यामुळं. आता मी माझं सांगतो, मी जेव्हा असं कुठल्या रील्स ओपन करतो ना, त्याच्यामध्ये कमेंट्स काय असते माहिती आहे का, हे आरक्षणवाले, भिकारडे, 2 किलो गहू तांदूळ खाणारे, किंवा अशा बिमटे, निळं कबूतर, हे असं भरपूर काय काय म्हणते ती. मग आता असं म्हणल्यावर ह्यांना पण उलट उत्तर भेटणारच ना. मग आता अशा कमेंट्स येतात, मग अशा कमेंट्सला पण उत्तर देणारे असतात ना, काय हे फक्त एकटेच चॅनल आहेत ना, मग ह्यांचे पण बाप असतात, मग हे पण शिव्या घालतात. मग त्यांना रामटे म्हणते, किंवा मंदिरात ह्यांना सीट रिझर्व आहेत ना, मग इकडे कशाला रिझर्वेशन मागायला लागलेत, नारंगी संत्रे, नारंगी संत्रे म्हणजे कसं म्हणतात का, भगवा रंग, त्या भगवा रंगामुळं नारंगी संत्रे, गौमूत्रावर जोक्स, म्हणजे असलं आता असणारच ना. मग तुम्ही असं बोलायला लागला, मग कसं असं माहिती का, काउंटरवर काउंटर भेटते, त्याच्यामुळं अशानं काय होतं माहिती आहे का, उलटं तिरस्कार द्वेष वाढत राहते, त्यामुळे असलं काय करायचं ना खरं तर. तर आता मला हे एवढं सगळं सांगायचं होतं म्हणून ही व्हिडिओ बनवला होता. चला, सी यू.